नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता तिसरी विषय परिसर अभ्यास या विषयाचा संपूर्ण स्वाध्याय. पाठ क्रमांक दोन, अबब किती प्रकारचे हे प्राणी. चला तर मग पाहूयात संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न अ, काय करावे बरे? पाणी साचले की तिथे डास होतात. डासांमुळे हिवताप, डेंगी, चिकुनगुनिया या रोगांचा प्रसार होतो. डास होऊ नयेत म्हणून उपाय करायचे आहेत. उत्तर, पाण्याची डबकी साचू देऊ नये. पाण्याच्या पृष्ठभागावर कीटकनाशकांचा फवारा मारावा. परिसराची स्वच्छता ठेवावी व डासांच्या अळ्या खाणारे मासे साचलेल्या पाण्यात सोडावेत. प्रश्न आ, जरा डोके चालवा. एक, भुंगा हा उडणारा प्राणी आहे, पण तो कीटक आहे की पक्षी? उत्तर, भुंगा हा कीटक आहे, कारण त्याला सहा पाय आहेत, त्याचे पंख छोटे असतात व तो आकाराने लहान आहे. भुंग्याच्या अंगावर पिसे नसतात, म्हणून तो पक्षी नाही. प्रश्न दोन, मासा आणि सरडा या दोघांमध्ये कोणता सारखेपणा आहे? उत्तर, मासा आणि सरडा या दोघांच्या अंगावर खवले असतात व दोघांच्याही पाठीला कणा असतो. हा या दोघांमधील सारखेपणा आहे. प्रश्न तीन, अंगावर पट्टे असणारा प्राणी कोणता? उत्तर, वाघ आणि झेब्रा या प्राण्यांच्या अंगावर पट्टे असतात. प्रश्न चार, वाळवंटात राहणारे लोक उंट कशासाठी पाळतात? उत्तर, वाळवंटातील लोक वाहतुकीसाठी उंट पाळतात. वाळूवर चालण्यासाठी उंटाला खास खूर असतात. उंटाला उष्णतेचा त्रास होत नाही. त्याला खूप पाण्याची गरज भासत नाही. म्हणून उंटाला वाळवंटातील जहाज म्हणतात व तेथील लोक उंट पाळतात. प्रश्न पाच, मेंढ्या कशासाठी पाळतात? उत्तर, मेंढीपासून मांस व लोकर मिळते. काही ठिकाणी मेंढीपासून दूध मिळवतात. मेंढीपासून खतही मिळवले जाते, म्हणून लोक मेंढी पाळतात. सहा, कोंबड्या कशासाठी पाळतात? उत्तर, कोंबड्यांपासून मांस व अंडी मिळते, म्हणून लोक कोंबड्या पाळतात.
प्रश्न सात, वेगाने पळणाऱ्या प्राण्यांची नावे लिहा. उत्तर, हरिण, घोडा, वाघ, चित्ता इत्यादी हे प्राणी वेगाने धावतात. प्रश्न आठ, उंच भराऱ्या घेणाऱ्या पक्ष्यांची नावे लिहा. उत्तर, गरुड, घार, ससाणा इत्यादी पक्षी उंच भराऱ्या घेतात. प्रश्न नऊ, अंगावर ठिपके असणारे प्राणी कोणते? उत्तर, बिबटे, चित्ते, जिराफ या प्राण्यांच्या अंगावर ठिपके असतात. प्रश्न दहा, आयाळ कोणकोणत्या प्राण्यांना असते? उत्तर, सिंहाच्या नराला आयाळ असते. या चित्रामध्ये तुम्ही पाहू शकता. प्रश्न ई, पुढील वाक्य पूर्ण करा. सर्व कावळे टिंबटिंब असतात. सर्व पोपट टिंबटिंब असतात. पण गायींचा रंग वेगवेगळा असतो. गायी काळ्या, टिंबटिंब किंवा टिंबटिंब असतात. उत्तर आहे सर्व कावळे काळे असतात. सर्व पोपट हिरवे असतात. पण गायींचा रंग वेगवेगळा असतो. गायी काळ्या, पांढऱ्या किंवा करड्या असतात. प्रश्न उ, पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. पहिला प्रश्न, कोणकोणत्या प्राण्यांपासून आपल्याला दूध मिळते? उत्तर, आपल्याला गाई, म्हशी व शेळ्या या प्राण्यांपासून दूध मिळते. प्रश्न दोन, घरात उंदीर का नको असतात? उत्तर, उंदीर साठवण करून ठेवलेले धान्य खातात. घरातील वस्तूही कुरतडतात व इतर वस्तूंची नासाडी करतात. म्हणून आपल्याला घरात उंदीर नको असतात. प्रश्न तीन, माशांचा संचार कुठे असतो? उत्तर, माशांचा संचार पाण्यात असतो. प्रश्न चार, अंगावर पिसे असणारे प्राणी कोणते? उत्तर, सर्व पक्ष्यांच्या अंगावर पिसे असतात. प्रश्न पाच, पक्ष्यांना किती पाय असतात? उत्तर, पक्ष्यांना दोन पाय असतात.
प्रश्न उ, चूक की बरोबर ते सांगा. एक, बगळा पांढरा असतो हे विधान बरोबर आहे. पोपटाच्या अंगावर खवले असतात हे विधान चूक आहे. मांजर ओझे वाहण्याच्या कामात आपल्या उपयोगी पडते हे विधान चुकीचे आहे. पालीच्या अंगावर केस असतात हेही विधान चूक आहे. कोंबडा खूप उंच उडत नाही हे विधान बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे जोड्या जुळवा. यामध्ये अ गट व ब गट याप्रमाणे दिलेले आहे. अ गटाची जोडी ब गटाशी जुळवायची आहे. पहिला शब्द आहे सरडे, याचं उत्तर आहे सरपटतात. दुसरा शब्द आहे घार, याचं उत्तर आहे आकाशात उंच भराऱ्या घेऊ शकते. वटवाघूळ उडू शकते पण पक्षी नाही. फुलपाखरू, याचं उत्तर आहे सहा पाय असतात. आणि शेवटचा शब्द मासे, याचं उत्तर आहे पाण्यात राहतात. याप्रमाणे तुम्ही जोड्या लावू शकता. प्रश्न ऐ, पुढील प्राणी ओळखा. एक, घरात जळमटे करणारा कोळी. रंगीबेरंगी मोर किंवा फुलपाखरे. तीन, सोंड असलेला हत्ती. चार, वेगाने धावणारा हरिण किंवा चित्ता. प्रश्न ओ, पुढील प्राण्यांना किती पाय असतात? एक, साप. सापाला पाय नसतात. गरुड दोन पाय. हरिण चार पाय. पाल चार पाय आणि शेवटी मध माशी सहा पाय. धन्यवाद.